श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मंदिरात दर्शन घेतल्यानंतर थोडावेळ बाहेर पायऱ्यांवर मचावर बसा. पण का? परंपरा अशी आहे की कोणत्याही मंदिरात गेल्यावर आपण बाहेर होऊन मंदिराच्या पायरीवर थोडा वेळ बसतो. या परंपरेचे कारण काय आहे माहीत आहे का? नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही प्राचीन परंपरा एका विशिष्ट हेतूने बनवली आहे. खरे तर शांतपणे मंदिराच्या पायरीवर बसून श्लोक पठण करावे. आजकालचे लोक या वचनाला विसरले आहेत. या श्लोकाचे चिंतन करा आणि पुढच्या पिढीलाही शेअर करा. श्लोक असा आहे: अनयासेन मरणम विना देण्यान जीवनम देहांत तव सानिध्यम देही मे ईश्वरम अनयासेन मारणम विना देय जीवनम देहांत तव सानिध्याम देही मे परमेश्वरम. अर्थ, अनयसेन मारणम म्हणजे आपण कोणत्याही त्रासाशिवाय आरामात मरावे आणि कधीही आजारी होऊन अंथरुणावर कोंडून राहू नये, दुःखाने मरू नये, तर आपले जीवन जसे आपण रोजच्या जीवनात जगतो तसे जाऊ द्या. विना देणे जीवनम म्हणजे परावलंबी जीवन नसावे. आधारासाठी कधीच कोणाच्या सोबत असण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती अर्धांगवायू झाल्यावर इतरांवर अवलंबून असते, त्याचप्रमाणे पक्षाघात किंवा असहाय्य होऊ नका. ठाकूरजींच्या कृपेने कृष्णाजी जीवन परावलंबी न राहता आणि भिक्षा न मागता जगता येते. देहंते तव सानिध्याम म्हणजे जेव्हा जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तो देवाच्या सान्निध्यात असू द्या. भीष्म पितामहांच्या मृत्यूच्या वेळी ठाकूर कृष्णजी स्वतः त्यांच्यासमोर उभे होते. हे दर्शन घेताना जीवनमुक्त हो. देही मे परमेश्वरम, हे देवा आम्हाला असे वरदान दे. देवाची प्रार्थना करताना वरील श्लोकाचा पाठ करा. नोकरी, गाडी, बंगला, मुलगा, मुलगी, नवरा, बायको, घर, पैसा वगैरे म्हणजे ऐहिक गोष्टी मागू नका. देव स्वतः तुमच्या पात्रतेनुसार देतो. म्हणूनच दर्शन घेतल्यानंतर बसून ही प्रार्थना करावी. ही प्रार्थना आहे, विनवणी किंवा भीक नाही. प्रार्थना ही सांसारिक गोष्टींसाठी नाही, जसे घर, व्यवसाय, नोकरी, मुलगा, मुलगी, ऐहिक सुख, संपत्ती किंवा इतर गोष्टींसाठी. याप्रमाणे जे काही मागितले जाते ते भिक्षा आहे. प्रार्थना या शब्दाचा अर्थ प्रा म्हणजे विशेष, सर्वोत्तम, सर्वोच्च आणि अर्थना म्हणजे विनंती. अशा प्रकारे प्रार्थनेचा अर्थ विशेष आणि सर्वोच्च विनंती असा होतो. मंदिरातील देवाचे दर्शन नेहमी उघड्या डोळ्यांनी करावे. काही लोक तिथे डोळे मिटून उभे असतात. बघायला आलो तेव्हा डोळे का बंद करायचे? डोळे उघडा आणि भगवंताचे, निज स्वरूपाचे, शृंगाराचे दिव्य मुख पहा.
पूर्ण आनंद घ्या. सुंदर निज स्वरूपाने डोळे भरून जा. दर्शनानंतर बाहेर बसल्यावर डोळे मिटून पाहिलेल्या रूपाचे ध्यान करा. डोळे बंद करून स्वतःच्या आत्म्याचे आतून ध्यान करा आणि ध्यानात देव दिसत नसेल तर मंदिरात जाऊन पुन्हा दर्शन घ्या. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.